नमस्कार, मी Adv. Vaishalli Atul Korate. मी आपल्याला आज खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. तसं तर रोजच सगळे व्हिडिओ असतात, ते प्रत्येक वेगवेगळ्या विषयामध्ये महत्त्वाचे असतात, पण हा एका नाही प्रत्येक घरामध्ये हा विषय असतोच आणि या गोष्टीवरनं प्रत्येक घरामध्ये भावाभावांमध्ये, बहीण भावांमध्ये खूप भांडणं होतात आणि वाईटपणा येतो. तर हा विषय कुठला आहे आपण आज ते बघूयात. भावंडांमध्ये जमीन वाटप वाद हा विषय आपला आज आहे. आजकाल कौटुंबिक वादांमध्ये जमीन वाटप हा विषय सर्वात संवेदनशील असतो. विशेषतः भावंडांमध्ये जेव्हा वडिलोपार्जित संपत्तीवरून वाद होतात तेव्हा नेमका काय कायदा सांगतो, कोणाचा किती वाटा असतो, हे वाद कायदेशीररित्या कसे सोडवतात हे देखील आपण आज बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं पाहणार आहोत. हिंदू वारसा कायदा, दिवाणी प्रक्रिया संहिता CPC आणि जमीन वाटपाच्या विविध पद्धती याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जमिनीचे दोन मुख्य प्रकार असतात. वाटणी करण्यापूर्वी जमीन कोणत्या प्रकारची आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. वडिलोपार्जित संपत्ती, जी जमीन आजोबा पणजोबाकडनं म्हणजे वडिलोपार्जित जी चालत आलेली आहे, यात मुला मुलींचा जन्मजात समान हक्क असतो. म्हणजे मुलालाच दिली पाहिजे असं नाही आहे, तर मुलीलाही तेवढाच समान हक्क आहे. स्वकष्टार्जित संपत्ती दुसरा प्रकार आहे. जर वडिलांनी स्वतःच्या पैशातून जमीन खरेदी केली असेल तर ती कोणालाही देऊ शकतात, पण जर त्यांनी विल म्हणजेच मृत्यूपत्र न करता प्राण सोडले असतील तर मात्र सर्व मुला मुलींचा त्यात समान वाटा असतो. आता महत्त्वाचे कायदे आणि कलम कोणते आहेत त्यासाठी आपण ते बघूयात. हिंदू वारसा कायदा 1956 सेक्शन 6 नुसार 2005च्या सुधारणेनुसार मुलींना सुद्धा मुलांइतकाच वडिलांच्या संपत्तीत समान अधिकार देण्यात आलेला आहे. मग ती जमीन वडिलोपार्जित असो वा स्वकष्टार्जित असो, लग्न झाले तरी मुलीला हक्क हा असतोच. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1960 सेक्शन 85नुसार, जर जमीन शेतीची असेल आणि भावंडांमध्ये सहमती असेल तर तहसीलदार या कलमांतर्गत जमिनीचे वाटप करू शकतात. ही प्रक्रिया स्वस्त आणि जलद असते. दुसरं आहे दिवाणी प्रक्रिया संहिता म्हणजेच सिव्हिल प्रोसिजर कोड कलम 54 नुसार जर कोर्टाचा निकाल म्हणजे डिक्री लागली असेल तर त्या जमिनीचे प्रत्यक्ष वाटप आणि सीमांकन करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टरांची, त्यांच्या प्रतिनिधींचीच असते.
त्यात मर्यादा काय आहेत? लिमिटेशन ॲक्ट कायदा काय सांगतो? कलम 65 नुसार जमिनीच्या वाटपाचा दावा करण्यासाठी साधारणपणे 12 वर्षाची मुदत असते, जेव्हापासून तुमचा हक्क नाकारला गेला आहे. मात्र काही विशिष्ट परिस्थितीत यात बदल होऊ शकतो. तो कुठला ते आपण ते प्रत्यक्ष बघता येईल. वाटपाच्या 3 पद्धती आहेत. तर जमिनीचे वाटप 3 प्रकारे करता येते. आपसातील सहमतीने म्हणजेच फॅमिली सेटलमेंटने सर्व भावंड एकत्र येऊन तोंडी किंवा साध्या कागदावर वाटप करतात, पण याला कायदेशीर आधार मिळण्यासाठी नोंदणीकृत वाटप पत्र करणे हे आवश्यकच आहे. रजिस्ट्रेशन ॲक्ट 1908 सेक्शन 17 नुसार. तहसीलदार मार्फत वाटप सेक्शन 85. जर सर्व भावंडांची सही असेल तर फक्त 8 ते 10 रुपयांच्या अर्जावर तहसीलदार सातबाऱ्याचे तुकडे करून प्रत्येकाचे नाव स्वतंत्र लावू शकतात. नंतर न्यायालयीन प्रक्रिया काय असते? जर एकही भाऊ किंवा बहीण वाटणीला तयार नसेल म्हणजे सहमत नसतील तर तुम्हाला दिवाणी न्यायालयात, सिव्हिल कोर्टात वाटपाचा दावा दाखल करता येतो. न्यायालयात दावा दाखल करताना <clears throat> लागणारी कागदपत्रे कुठली आपण ते बघूया आता. जमिनीचा चालू सातबारा आणि 8अ उतारा, फेरफार उतारा लागतो. नंतर मृत्यू प्रमाणपत्र जर वडील किंवा मूळ मालक हयात नसतील तर, जमिनीचा नकाशा, सर्व वारसदारांची यादी म्हणजे पूर्ण वारसदारांची लिस्ट. तुम्हाला कायदेशीर सल्ला सांगते, कोर्टाची पायरी चढण्यापेक्षा शक्यतो आपापसात सामंजस्याने मध्यस्थी लोक जे असतात त्यांच्या मदतीने वाद मिटवणे कधीही चांगले असते. यामुळे तुमचा वेळही वाचतो आणि पैसाही वाचतो, दोन्ही गोष्टी वाचतात. मात्र जर हक्क डावलला जात असेल तर मात्र तुम्हाला कायद्याच्याच आधारावर पुढचा निर्णय घ्यायचा असतो. हा एकमेव तुमच्याकडे पर्याय असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण गरजू लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांना शेअर करा. आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मेसेज करा. योग्य वकिलांचा सल्ला घ्या आणि ह्या चुका तुम्ही करू नका. कुठल्या तर आपण ते बघूयात आता. फक्त विसार पावतीवर विसंबून राहू नका, नोंदणी न करता वाटणी करू नका आणि एकाच भावाच्या नावावर सातबारा ठेवू नका. कोर्ट नोटीसकडे दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला कोर्टाची नोटीस आली तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये मेसेज करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.